C MARATHI, चर्चाही होणारच.
कोरोची येथील श्री भैरवनाथ शिक्षण संस्था, डॉक्टर SP Patil आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज तसेच केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोरोचीचे प्रमुख माननीय डॉक्टर श्री प्रदीप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोरोची येथील भैरवनाथ शिक्षण समूहाला आमदार राहुल आवाडे यांनी भेट देऊन डॉक्टर प्रदीप पाटील यांना शुभेच्छा दिल्या. या भेटीदरम्यान आमदार साहेबांनी डॉक्टर पाटील यांच्या समाजकार्य, शैक्षणिक आणि वैद्यकीय सेवांबाबत कृतज्ञता व्यक्त केली व त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनीही डॉक्टर प्रदीप पाटील यांना मनपूर्वक शुभेच्छा देत त्यांच्या आतापर्यंतचं कार्य कौतुकास्पद असून पुढील काळात त्यांच्या समाजासाठीचं योगदान अधिकाधिक वाढावं अशी अपेक्षा व्यक्त केली. वाढदिवसाच्या या सोहळ्यास डॉक्टर सौ शुभांगी पाटील, कोरोची भाजपा शहराध्यक्ष सुहास पाटील, विनायक बचाटे, शीतल पाटील, संतोष वाघेला, बंडा पाटील, संजय शापुरे यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमानंतर डॉक्टर प्रदीप पाटील यांनीही आपल्या भावना व्यक्त करत उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले. आरोग्य, शिक्षण आणि समाजसेवा या क्षेत्रात आपण घेतलेली वाटचाल समाजातील सर्वांच्या सहकार्यानेच पुढे जात असल्याचं त्यांनी नमूद केलं. आगामी काळात समाजासाठी अधिक नवनवीन उपक्रम हाती घेऊन कोरोची व परिसरातील नागरिकांच्या प्रगतीसाठी सातत्यानं प्रयत्नशील राहण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. विनोद चिंगे, कुंभोज.